हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे माझं चालू होतं स्वयंपाक. तर आज मस्त आळूच्या वड्या बनवायच्या होत्या आणि मम्मीचे कस्टमर पण चालू होते आणि इकडं पण स्वयंपाक पण दोन्ही पण कस्टमर पण स्वयंपाक पण दोन्ही पण चालूच होतं. आणि आजचा व्हिडिओ स्पेशल कमेंटवरती आहे. तर मी आज आहे ना म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं कमेंटचा आहे ना रिप्लाय पण देणार आहे सर्वांना. मला आहे ना हेअर कलरविषयी ना खूप कमेंट येत्या, कोणता हेअर कलर चांगला आहे, कसा यूज करायचा. तर हेअर कलर आहे ना पंचवटीचं छान आहे, तर मी तोच यूज करते. त्याच्यामध्ये बरगंडी आणि ब्राऊन कलर असतो आणि भरपूर म्हणजे कलर असतं, पण हे दोन रेग्युलर आहे ना जास्त चालता कलर, त्याच्यामुळे ना मी तोच यूज करते पंचवटीचा. आणि हायड्रा फेशियलचे पण किती चार्जेस घेते तुम्ही, फेशियलचे कसे घेता, तर प्रत्येकाच्या एरिया वाईज रेट ठरलेले असतात. तर आमच्याकडे हायड्राचे ना आठशेपासून आहे. जर साधं हायड्रा केलं म्हणजे शीट मास्क वगैरे मास्क नाही लावलं तर आठशे आहे. आणि फेशियल किटवरती पण डिपेंड असतं, तर आहे ना मग तसे रेट पण वाढत जातं. मी आणि दादू आहे ना आता चालले अस्तर फॉल आणायला, कारण इतके ब्लाऊज कटिंग आहे असे आठ दिवस आमचे कस्टमरचे ब्लाऊजला आहे ना हातच नाही लागला काही कटिंग करायला शिवायला. तर आता आहे ना पहिले मी अस्तर फॉल घेऊन येते, म्हणजे कचरेताई पण कटिंग करते ब्लाऊज आणि मम्मी पण ब्लाऊज शिवल, मी पण फॉल आणि ते लावल. तर चला, मम्मी ना तिकडे बसली ब्लाऊज कटिंगला. तर छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे हा कटिंग.
काय आहे
आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी ना याच्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये कमेंटचे रिप्लाय दिलेले पुढं पण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर नक्की करा व्हिडिओ खाली, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटचा नक्की रिप्लाय देईल.
पार्लरमध्ये नाही ती. मी तिकडूनच आले.
ते पण ते कुठे
खडू आहे तिथं मशीन आहे एखादा.
मी काल दिला होता तुला तिकडे इकडचा खडू
कुठलं?
ह्या मशीनवर.
कुठं दिलता? इथं? आज हा पण शिवते तो.
फिल्टर केला बंद.
हा फिल्टर बंद केला म्हणून तर बसले थोड्या, म्हणजे एकदा बस मशीन बसलं का.
इकडे आहे ड्रॉवर. बाहेर एवढं पावसाचं वातावरण आहे ना,
हा ना, एवढं धुणं धुतलं आज खूप, त्याच्यामुळे उशीर झाला आपल्याला. किती
खडूच सापडत नाही.
खडूच, किती खडू आहे बॉक्स, डायरेक्ट खडूच आहे माहिती का? बॉक्स आहे बॉक्स खडूचा.
एवढे बॉक्स असून
हम्म. आता सुट्टे पैसे भेटत गेले.
कलर किती फ्रेश आहे हा.
हम्म. नऊवारी किती छान दिसन ना ती.
हम्म. कमेंट येईल की ना मम्मीच्या ब्लाऊजची उंची किती तुझ्या.
तयार चौदा आहे, कटिंग पंधरा. म्हणजे जेव्हा कटिंगला घेतो तेव्हा पंधरा इंच घेते मी.
हम्म. आता हा बोट नेकचा आहे.
हम्म, हा बोट नाही.
एकदा किती वर्षाची ग ही?
तीन चार वर्षाची असेल.
हम्म.
तीन वर्षाची आहे असं.
हम्म. तीन, हां तीन एक वर्ष.
तिकडून गोळा झाले, या साईडनी घडी टाक ना.
गोळा आहे ना ते, काही नाही होणार त्याला, काही नाही होणार त्याला.
या साईडनी.
माप आहे माझ्या वहीमध्ये तिचंवाला.
हो, तुझी वही मी पार्लरमध्ये पाहिली.
हा मी घेतली होती कशाला तर काहीतरी लिहायला.
आणू का?
हा मी ना नंबर लिहिला कोणाचा तरी तिच्या. ते किती आहे तिची? एकवीस.
ते ड्रेसचं आणि ते ब्लाऊजचं माप एकच असं ना आता.
नाही याचं आहे, हे याचं आहे कमरेपासून नऊवारीची उंची.
नाही ग, ते फ्रॉक शिवलं ना.
हा हे ना, हा हे वरचं त्याचे फ्रॉकीचं आहे ना ते.
एकदम छोटा ब्लाऊज.
एकदम छोटा आहे.
उंची टाकली का नाही?
एक मिनिट, उंची नाही रुंदी तर घेऊ दे मला आधी.
लय मोठं होईन ते, लय मोठं होईन ते.
माझे सात आहे रुंदी फ्रॉकीची. नंतर कटिंग करता येईल, कमी होईल. बोट नाही का त्याच्यामध्ये साडेचार.
मध्ये गोल आकार आहे त्याला गळ्याला.
हम्म.
तिथं मागचा गळा येईन ना.
हम्म. पुढचा मागचा दोन्ही टाकते ना. छोटीच आहे ती, बारा घेते उंची, शिवून अकरा होईल.
नाही, टॉपच होईन ते.
टक्स. अगं लय लहान आहे, छोटं माप आहे एकदम. पाहून दे.
बस होईन. ते चौकोन करून घेते का?
हम्म.
का बरं ग?
त्यांनी नुसतं गोल सांगितले ग, असं असं जर घेतलं तर लय भारी येईल.
हा तिथं नको, गोलच घे, त्यांनी सांगेल तसा गोलच टाक.
वरती पण गोल आकार आहे.
लय छान झालं असतं असं.
आपल्याला आज कोपरगाव जायचं होतं.
कोणी मनाव नाही घेतलं त्याच्यामुळे.
कातरी होती.
प्लॅस्टिकच्या पिशव्या, कागद.
मी नाही कापेल हो. आणि मला ना मेकअपविषयी तर खूप साऱ्या कमेंट आहे की मेकअपचे किती चार्जेस आहे तुमचे, सायडर ब्रायडल मेकअपचे. तर म्हणजे प्रत्येक एरिया वाईज किंवा पार्लर, मेकअप स्टुडिओ याच्यावरती डिपेंड असतं मेकअपवरती. तर सायडर मेकअपचे ना मी हजार रुपयापासून घेते आणि ब्रायडलचे एच डी मेकअप आहे ना ते सात हजारापासून आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये लेन्स वगैरे येतात जे सात हजारापासून आहे त्याच्यामध्ये एच डी मेकअप. आणि सायडर आहे ना त्याच्यामध्ये फक्त साडी, हेअरस्टाईल आणि मेकअप येतो. तो पण आहे ना एच डी मेकअप नसतो, थोडंसं सिम्पल मेकअप असतो, पण तो पण मेकअप आपला छानच असतो. चोवीस तास म्हणलं तरी तो मेकअप चेहऱ्यावरती राहू शकतो, असे मेकअप आहे आपले. तर असे रेट आहे. बाकी इकडं कमी किंवा जास्त असू शकतं रेट. बाहेर पुणा, नाशिक इकडे तरी ना खूप जास्त सायडरचेच दोन अडीच हजार रुपयापासून घेता. ब्रायडलचे तर डायरेक्ट पन्नास साठ हजार असं पॅकेजचेच घेता बाहेर. आणि मम्मी आजारी होती ना तर खूप साऱ्या कमेंट आल्या की ना मम्मीची काळजी घ्या, अपेक्षा बरं वाटेल असं. तर तुम्ही एवढं खूप सारं प्रेम करता, खूप भारी वाटतं. आणि आता मम्मीला वाटतंय बरं, पण थोडीशी सर्दी वगैरे आहेच, कारण वातावरण पण आहे ना बाहेर एवढं क खास नाही, त्याच्यामुळे ना आजारी पडली होती मम्मी आणि आता थोडंसं वाटतंय बरं. मला आहे ना कमेंट आली की मांजरांपासून लांब राहा असं. तर आम्ही लांब राहतो म्हणजे ते दिवसभर आमच्याच जवळ राहता, पण आम्ही काळजी पण तेवढीच घेतो. हात वगैरे हँडवॉशने धुतो, परत ज्या त्यांच्या दूध काल्याची प्लेट असतात त्या पण सेपरेटच आहे आणि त्या दिवसभर आमच्या जवळच असता म्हणजे, आणि रात्री नसता. आम्ही तेवढी काळजी पण घेतो आणि क त्यांची काळजी असल्यामुळे ना काही आजारी बिजारी पडायचं असं काही हे नसतं, त्याच्यामुळे ना एवढं टेन्शन घ्यायचं काही त्याच्यामध्ये नाही आहे. आणि मला ब्लाऊज शिलाईविषयी पण भरपूर कमेंट होत्या, तर मी ना एक त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. मम्मी ना डिझाईनचा ब्लाऊज शिवते, बाई डिझाईनची त्याची, ती नवीन एकदा शिवली होती आपण तशी.
हम्म. हा, लय ट्रेंड आला बाई त्या बाईचा, सगळे तेच गेला आता है ना.
गेला आता.
लई मध्ये मध्ये सगळं
मी बी ब्लाऊज शिवत पण मशीनात चाला ना, नुसतं साखळी टीप येते. आता मी व्हिडिओ एडिटिंग करते एकदा.
ऐक ऐक ना, मला देते ते काढून.
लेस का?
नाही, खोक्यातून.
त्याच्यात पण गोल्डन कलर वेगळाच आहे. ब्लाऊजला एवढं टिकलं आहे, डायरेक्ट मशीनच चाला ना. तरी आज एक आरीवर्कचा ब्लाऊज आम्ही रिटर्न दिला. या मशीनची लगेच सेटिंग जाते.
टायमिंग म्हणजे जा जागेवर बंद होती.
एक ब्लाऊज नाही शिवला तरी चालेल, पण टायमिंग जर गेला ना तर डायरेक्ट कोपरगावलाच न्यावं लागत. ती न्यायची सोपी नाही, किती जड आहे ती.
मग जड आहे ती, आपलं काम आहे का ते?
ते इकडे यायचं म्हटलं परत ते चार्जेस आणि ते आणि त्यांना वेळ पण नाही राहत यायचं.
हम्म आणि त्यांना दुकानवर सगळ्यात महत्त्वाचं वेळ त्यांना नाही आहे.
काही कस्टमरला लय राग येतो रिटर्न दिल्यावर.
पण मग ते हां ते एका ब्लाऊजसाठी इकडं किती ब्लाउजांचा खोंड आहे आपले, किती मग ब्लाऊज थांबून जाते ना लगेच.
चालतच नाही आरीवर्कचे ब्लाऊज एवढे डेंजर. या मशीनचं लय अवघड आहे, पण सेटिंग जर गेली ना.
हां, जपावं लागत तिला.
आत्ता मागच रिपेअर केलेली.
प्लेन कपड्यावर काही प्रॉब्लेम नाही बरं का.
हा ना, याला लय टिकलंय.
हम्म याला पण किती हळूहळू चालू आहे शिवायचं काम आता हे. पण ह्या टिकल्या आहे ना जरा वेगळे.
पण सुई हे होती.
हा नाही, सुई थांबती थोडीशी. बहुतेक टोक पण जाईल तिचं हे ब्लाऊजने आज.
बद ती सुई चेंज करायची तरी ती
हम्म लवकर सेट नाही होत.
परफेक्ट बसत नाही ती.
कसं काय काय एक बोटनेकचा ब्लाऊज आहे आता लहान मुलीचा, कटिंग केला तो शिव आता हा झाला.
तो कटिंग
हा पण हं?
दोरा आहे का?
दोरा तसा ना, हा तसा असेल पण आहे ना, असा दोराच आणावा लागेल बरं का दीदी. तो खाली ब्लाऊज पण मी ठेवला तसं दोरे नाही.
हम्म. मेहंदी कलर. आता आहे ना चार वाजले आणि मी ना आता मस्त वेपर्स तळणार आहे. वेपर्स खायचे मला. तूप टाकलं इकडे, तुपामध्येच तळणार आहे. आणि मम्मीचं ब्लाऊज चालू आहे, एकच ब्लाऊज चालू आहे सकाळपासून शिवायचं.
एकच.
तो ड्रेस तिकडं ते याला घासत असेल. माझा ड्रेस आहे ते त्याला फिटिंग आणि ते करायचं आहे. आणि परी ना अशी खेळू राहिली, एकटीच खेळू राहिली त्या स्टूल संग तिथं. तेव्हा मी ना मस्त थोडा वेळ झोपले पण होते, माझी झोप पण झाली आता. बाहेर इतकं म्हणजे पाऊस पण चालू आहे आणि वातावरण पण एवढं डेंजर झालं आहे ना. आता मी एकदा वेपर्स तळते, मग नंतर मी चहा ठेवेल. इकडे ना आता झाले वेपर्स तळून मस्त तुपामध्ये. तूप डायरेक्ट मी काळं काळंच करून टाकलं. एवढं एवढंच कढईत तूप घेतलं तरी त्याच्यात तळून झाले.
हा.
तूप एवढं एवढंच घेतलं तरी तळून झाले. त्या तुपामुळं काळे काळे दिसायला लागले ते पण.
हम्म. नाही ग.
तूप काळं झालं ते जास्त वेळ तापलं ना ते त्याच्यामुळं.
एवढं कुठं काय वाटत. का बरं ग असं?
परी कुठे गेली ग?
परी गेली बाहेर. गेली खेळत.
किती कटिंग कुटिंग करून शिवलाच ड्रेस. असंच होतं ड्रेस मला येतीच नाही तरी पण हा लईच मोठा होणार आहे दिस.
नाही होणार, कसं काय होईल? हां, आता होईल का मोठं?
पॅन्ट पण ती छोटी करावं लागेल. कलर भारी.
हम्म.
हे बोट पाय. मी आता चहा ठेवते.
मशीन कशी पळते बाय आपली. हे बाय.
लय नको बुंगू.
तिचं स्पीडच साडेतीन हजार करेल ना. तेवढीच राहते ती.
वय मम्मी बोट पाय बाई.
पळतेच ती तेवढी.
पूर्ण कटिंग केला माहिती का? मापाचे ड्रेस नाही भेटती. इकडे मम्मीचे चालू आहे कस्टमर आणि मम्मी पण आजारी आहे आणि कस्टमर पण चालूच असतात आणि नेहमीचे कस्टमर असतात त्याच्यामुळे त्यांना नाही पण म्हणता येत नाही मी तुमचं काम करणार नाही असं.